बघा, katachi amti म्हणजे पुरणपोळीसोबत अगदी हमखास लागणारा पदार्थ आहे. अगदी मस्त गरमागरम भाताबरोबर ती katachi amti घेतली की अगदी पोटभर जेवल्यासारखं होतं. सोबत कुठली तरी भाजी वगैरे. आज आपण katachi amti ही कशी बनवायची ते बघूया. नमस्कार, मी जुई, जुईज किचन हॅक्समध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि साहित्य बघूया आपण. तर हा मी कट काढून घेतला होता आणि पुरण यंत्राच्या खाली जे थोडंसं पुरण उरतं ना ते मी ह्याच्यात घालून घेतलं होतं, कारण एक तर कटाच्या आमटीत थोडंसं ती एक मसालेवाली katachi amti वेगळी असते आणि ही आम्ही katachi amti वेगळी करतो. तर ही katachi amti आपण जी करणार आहोत ती थोडीशी गोडसर असते, आंबट गोड अशी. आता या मी त्याच्यातल्या गाठी नीट मोडून घेते छानपैकी. बघा, हे साहित्य, हे खोबरं, ही चिंच, ही मिरची. आता या मिरच्या 7-8 जरी घेतल्या असल्या तरी याच्यातल्या लागणार 3च आहेत आपल्याला. ही लवंग, याच्यातल्या 5-6 लवंगा मी घेणार आहे फक्त, वापरू आपण. खोबरं जाळून घेणार आहे थोडंसं भाजून भिजून. हा कढीपत्ता, हळद, मीठ आणि हिंग फोडणीला. चला तर आता सुरुवात करूया. हे खोबऱ्याचा एक तुकडा काढून आणि मी आता भाजून घेते. याच्यावरती जाळी ठेवली आहे. आता हे स्टीलच्या चिमट्याने पकडून आणि आपण हे खोबरं फिरवून फिरवून भाजणार आहोत. बघा, हे असं थोडंसं जास्त फ्लेमवर ते थोडं फिरवावं, म्हणजे एकाच साईडनी जळत नाही आणि एकाच साईडनी पेट पण घेत नाही. हळूहळू ते आपण भाजायला सुरुवात करायचं आहे. बघा, वस्तू सारखी समप्रमाणात फिरवत राहिलं ना की ती नीट समप्रमाणात भाजली पण जाते. बघा, आता याच्यातलं तेल सुटून यांनी पेट घेतला आहे. बस, यांनी पेट घेतला रे घेतला की पूर्ण जळायच्या आधी आपण याला गॅस बंद करणार आहोत आणि हा पेट विझवून घेणार आहोत याचा. बस, आता हे चिंचेचा कोळ होता त्याच्यात मी डुबवून घेतलं आहे खोबरं, म्हणजे जो जळका धुरळचा फ्लेवर होता ना तो याच्यात येऊन जाईल ऑटोमॅटिक. आता हे थंड झालं आहे खोबरं, आपण किसून घेऊया हे. आणि हे काळं असतं थोडंसं, असलं तरी चालेल, थोडंसं लागेल बोटाला, पण याचा एक खुमारी येते अशी आमटीला. याला थोडेसे असे, याला नंतर कुटून घ्यायचं, म्हणजे ती खुमारी आणखीन वाढत जाईल याची. तर हे खोबरं आता किसून घेऊया. बघा, झालं किसून. आता हे ह्या माझ्या खलबत्त्यामध्ये, म्हणजे खरड, दगडी खरड, याच्यामध्ये थोडेसे दणके स्लाइटची, अगदी स्लाइटली याला. हे पहा, 5 लवंगा मी घेतल्या आहेत फक्त, खूप घेऊ नये, जळजळ होते थोडीशी.
काही ठिकाणी कांदा, खोबरं, आलं, लसूण वगैरे बरंच काही वापरून काळी अशी आमटी केली जाते, पण आम्हीही करतो. खेड्यात वगैरे साधारण किंवा काही ठिकाणी ती आमटी केली जाते त्या प्रकारची. आपण हे खोबरं असं थोडंसं बारीक, आपल्याला खूप बारीक पावडर करायची नाही आहे ती, बस त्याचं तेल आणि फ्लेवर सुटला पाहिजे एवढंच आपल्याला हवं आहे ते. आता आपल्या भारतीय संस्कृतीत वाटणे, कुटणे, खलबत्त्यात कुटणे, ठेचणे वगैरे हे फ्लेवरसाठी वापरलं जातं. हे पातेलं ठेवलं आहे मी, तूप घालून घेऊ आता. तर मी त्या मिरच्या घेतल्या आहेत ना, तर ह्याचं उभं चिरून घेऊ, एका साईडने त्याला तसंच इंटॅक्ट ठेवू. ह्याच्यावर थोडंसं तूप आणखीन घालते. बघा तेल घालायचं नाही आहे, जिरं घालूया. तुपाचा एक स्पेसिफिक फ्लेवर येतो पदार्थाला, त्यामुळे शक्यतो तेल टाळावं, अनलेस अँड अंटील तुमचं अगदी खात्रीलायक नसेल तर तोपर्यंत. ह्या पहा उभ्या चिरलेल्या मिरच्या, तीनच मिरच्या मी आता याच्यात टाकणार आहे. वरतून हिंग टाकू आणि मी ताटली तयार ठेवली आहे. आता आपण हळद टाकू याच्यावरती, ही थोडीशी हळद आणि ताटली ठेवू, म्हणजे फोडणी ना उडणार नाही इकडे तिकडे. या क्रियेमध्ये ठसके वगैरे उठत नाही तिकडे तिकडे. आता कढीपत्ता टाकून परत झाकण टाकलंय. आता आपण कट पण टाकून घेऊया. हे पहा, आता परत ही झाकणी टाकली याच्यावरती की काय होईल, सगळीकडे उठणारा जो असा ठसका वगैरे किंवा उडणारं तेल फोडणीचं वगैरे ते उडत नाही आणि सगळं वादळ जे असतं ना ते आतल्या आत शमून जाईल. पहा आहे का काही नामोनिशाण. आता चिंच पिळून घेऊ. आता याला एक थोडंसं उकळू देऊया. बघा ही रेसिपी संपूर्ण बघायची आणि आता हा मसाला आपण याच्यात टाकून घेऊया. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि कंटिन्युअस माझे व्हिडिओ बघत राहा. मीठ टाकून घेऊया आता याच्यात. एक छानपैकी स्टर देऊया याला आणि थोडंसं आपण आता पाणी वाढवणार आहोत याच्यामध्ये. ज्याच्यात कट काढला होता ते थोडंसं क्लीनअप करून घेऊया पाणी. आणि ह्याच्यात थोडीशी आपण हळद घालू आता, अगदी थोडीशीच. हे चिंचेचा कोळ पिळून घेतला आहे मी तेवढा.
थोडीशी हळद घातली आणि याला नीट ढवळून घेतलं. आता हे उकळायला लागेल छान, पांढरा पांढरा याच्यावरती फेस पण येईल. बघा हे छानपैकी उकळतंय आता. आता यामध्ये मी जरा रस्सम मसाला पण टाकणार आहे. थोडासा रस्सम मसाला टाकला ना की एक वेगळी खुमारी येते याला, अगदी थोडा. त्याची रेसिपी पण मी देणार आहे. आता हे ढवळून घेऊ आपण. रस्सम मसाला अगदी थोडा टाकायचा, नाही तर तो रस्सम मसाला हावी होईल याच्यावरती आणि काय होईल की गोड रस्सम तयार होईल. तर तसं करू नये, अगदी थोडंसं स्लाइटली फ्लेवर्स. कुकिंगच्या रेसिपी म्हणजे अगदी कुठलेही पदार्थ आणि कुठलेही इन्ग्रेडियंट्स हावी न होऊ देता करणं, कारण बेसिकली कॉन्टिनेंटल हे अगदी साधे आणि हे असतात, त्याच्यामध्ये फार थोडे मसाले वापरले जातात. बघा ही katachi amti छानपैकी. पाककृती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.